नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या महाराष्ट्रात मक्याचे बाजारभाव हमी भावापेक्षा म्हणजे 2225 रुपये प्रति क्विंटलपेक्षा किमान 25 ते 30% कमी आहेत. म्हणजे बाजारात सामान्य मक्याला 1500 ते 1600 रुपये प्रति क्विंटल मिळत असून चांगल्या गुणवत्तेच्या प्रक्रियायोग्य मक्याला 1700 ते 1900 रुपये मिळत आहेत. अभ्यासकांच्या अंदाजानुसार पुढील महिनाभर बाजारभाव 2000 रुपयांच्या खाली राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे हमीभावापेक्षा किमान 400 रुपये कमी भाव राहण्याची दाट शक्यता आहे. यंदाच्या हंगामात पावसामुळे उत्पादन खर्च वाढला असून बहुतांश शेतकऱ्यांचं उत्पादनही कमी झाले आहे. त्यामुळे बाजारभावात विक्री करणे परवडणारे नाही. अशा परिस्थितीत हमीभावाने मका विकणे हाच शेतकऱ्यांसाठी सर्वात फायद्याचा पर्याय ठरू शकतो. राज्य सरकारने मक्याच्या हमीभाव खरेदीसाठी जिल्हानिहाय मर्यादा जाहीर केल्या असून त्या उत्पादकतेच्या सरासरीवर आधारित आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना केवळ नोंदणीकृत क्षेत्रापुरतीच खरेदी मिळेल. राज्यात एकूण 3,10,000 टन मक्याची हमीभावाने खरेदी होणार असून शेजारच्या कर्नाटकात 7 लाख टन खरेदी होत असताना महाराष्ट्रातील हे उद्दिष्ट अतिशय कमी आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. सध्या फक्त 79 खरेदी केंद्रे सुरू झाली असून 16 ते 17 हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. पण नोंदणीची संख्या कमी असण्याचं मुख्य कारण म्हणजे ई पीक पाहणीत मक्याची नोंद न केल्याने सातबारा किंवा 8 अ वर इतर पिके जसे सोयाबीन किंवा कापूस दाखवले गेले आहेत. गेल्या 2-3 वर्षात मक्याची लागवड वाढली असली तरी पीक विमा भरपाई कमी मिळाल्याने किंवा मक्याचा विम्यात समावेश नसल्याने अनेक शेतकरी, विशेषतः जालना, बुलढाणा, अमरावती, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर यांनी मका पेरला पण सातबारावर दुसऱ्या पिकांची नोंद केली, ज्यामुळे आता ते हमीभाव खरेदीला अपात्र ठरत आहेत. सरकारने स्पष्ट केले आहे की सातबारावर मक्याची नोंद असल्याशिवाय खरेदी होणार नाही. हमीभावाने मका विक्रीसाठी प्रक्रिया अतिशय सोपी पण काटेकोर आहे. प्रथम तुमच्या जवळच्या खरेदी केंद्रावर म्हणजे PACS किंवा बाजार समितीमार्फत जाऊन ऑनलाईन नोंदणी करावी लागेल, ज्यात आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा म्हणजे मक्याची नोंद असलेला आणि लागवड क्षेत्राची माहिती आवश्यक आहे. नोंदणी झाल्यावर SMSद्वारे पुष्टीकरण मिळेल आणि नंतर मका आणण्याची तारीख मिळेल. मका स्वच्छ, कोरडा, 14 टक्क्यांपेक्षा कमी ओलावा आणि चांगल्या दर्जाचा असावा, अन्यथा अपात्र ठरेल. नोंदणी विनामूल्य आहे आणि ती त्वरित पूर्ण होते, पण उशीर केल्यास केंद्रांवर गर्दी होऊ शकते. जर सातबारावर नोंद नसेल तर सध्या कोणताही पर्याय नाही, पण शेतकरी संघटना याबाबत सरकारकडे मागणी करत आहेत. राज्यातील एकूण खरेदी उद्दिष्ट कमी असल्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकर नोंदणी करावी. बाजारभावाचा आढावा घेतल्यास गेल्या वर्षी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात 2100 ते 2200 रुपये भाव होता, पण यंदा तो 1600 ते 1700 रुपयांपर्यंत खाली आला असून पुढील एक दीड महिन्यात 2000च्या पलीकडे जाण्याची शक्यता कमी आहे.
काही भागात, जसे मका आवक कमी असलेल्या किंवा प्रक्रिया उद्योग जवळ असलेल्या ठिकाणी, चांगल्या गुणवत्तेच्या मक्याला जास्त भाव मिळू शकतो, पण सरासरी भाव कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सातबारावर नोंद असलेल्या शेतकऱ्यांनी हमी भावाला प्राधान्य द्यावे, जसे सोयाबीन, मूग, उडद किंवा तूरसाठी नोंदणी करतात. जिल्हानिहाय हेक्टरी खरेदी मर्यादा म्हणजे क्विंटल प्रति हेक्टर उत्पादकतेच्या सरासरीवर आधारित जाहीर करण्यात आल्या असून एकूण 13-14 जिल्ह्यांसाठी ते अशा आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 27 क्विंटल 90 किलो म्हणजे एक हेक्टरवर 27.90 क्विंटल. जालना 29 क्विंटल 76 किलो म्हणजे 29.76 क्विंटल. अमरावती 11 क्विंटल 29 किलो म्हणजे 11.29 क्विंटल. बुलढाणा 44 क्विंटल 10 किलो म्हणजे 44.10 क्विंटल. यवतमाळ 50 क्विंटल 55 किलो म्हणजे 50.55 क्विंटल सर्वाधिक. नाशिक 36 क्विंटल 80 किलो म्हणजे 36.80 क्विंटल. धुळे 24 क्विंटल 57 किलो म्हणजे 24.57 क्विंटल. नंदुरबार 21 क्विंटल 55 किलो म्हणजे 21.55 क्विंटल. पुणे 24 क्विंटल 85 किलो म्हणजे 24.85 क्विंटल. सोलापूर 23 क्विंटल 52 किलो म्हणजे 23.52 क्विंटल. सातारा 40 क्विंटल. सांगली 11 क्विंटल 44 किलो म्हणजे 11.44 क्विंटल कमी आणि जळगाव 26 क्विंटल. या मर्यादेनुसार जर तुमचे सातबारावर 2 हेक्टर नोंद असेल तर त्या जिल्ह्याच्या मर्यादेच्या दुप्पट खरेदी होईल, पण जास्तीत जास्त उत्पादन असले तरी मर्यादेपलीकडे जाणार नाही. अमरावती आणि सांगलीत केवळ 11 क्विंटल मर्यादा असल्याने तेथील शेतकऱ्यांच्या अडचणी वाढतील, कारण महाराष्ट्रातील सरासरी उत्पादकता चांगली असूनही ही मर्यादा कमी आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांची मागणी आहे की मर्यादा किमान 40 क्विंटलपर्यंत वाढवावी आणि एकूण 13-14 जिल्ह्यांपैकी फक्त चार जिल्ह्यात म्हणजे यवतमाळ, बुलढाणा, सातारा आणि नाशिक या ठिकाणी 30 क्विंटलपेक्षा जास्त मर्यादा आहे, जी देशाच्या सरासरी उत्पादकतेपेक्षा जास्त आहे. तुमचे प्रत्यक्ष उत्पादन किती आहे आणि ही मर्यादा योग्य आहे का, हे कमेंटमध्ये सांगा. आम्ही शेतकरी संघटनांमार्फत सरकारकडे मागणी मांडू. बाजारभाव कमी असल्याने आणि हमीभाव खरेदी प्रक्रिया सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी पहिले प्राधान्य हमीभावाला द्यावे. मक्याच्या बाजारातील बदल, जसे इथेनॉल उत्पादन वाढ, आयात प्रभाव याचा आढावा पूर्वीच्या व्हिडिओत घेतला आहे आणि पुढे हमीभाव बाजाराला आधार देईल का हे वेळोवेळी सांगू. Maharashtra Update channel subscribe करा, व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद.